तर मग
आता सध्या वय किती आहे माऊली बा बैला?
आता साधारणपणे सायदाती आहे.
सायदात झाला का पूर्ण?
हो हो,
कधी झालाय सायदात?
एक महिना दीड महिना झाला सायदाती.
बर बर बर. आतापर्यंत गाया किती झाल्या?
आता काय हे जी आठशे साडेआठशे झाली की
दर किती ठेवलाय?
एकवीसशे रुपये इकडे घरी आली तर.
आणि घरपोच?
घरपोच अंतरानुसार.
माऊलीभाऊ, घरपोच सेवा ही पहिल्यापासून होती का हो अशी?
घरपोच सेवा पहिल्यापासून नव्हती, पण आता साधारणपणे सगळाच जी ब्रीडिंग करायची म्हणल्यावर काय अडचण येते, लांबच्या प्रवासात गाय टिकत नाही.
हां हां हां. बरं बरं.
वाहनात जर भरून आली तर गाईच्या मालकाचं जरा अवघडच होतंय.
हं, हं.
वाहनाचा खर्च अधिक बैलाचा खर्च, त्यातनं गाईनं जर पलटी मारली तर अडचण येते.
हं.
त्यामुळे ससा गाईचे मालक बैल घरीच बोलवते.
माऊलीभाऊ, हा प्रकार तुमच्या भागात कधीपासून आहे? कोसा प्रकार आहे ना?
हो हो,
कधीपासून आहे?
पाक परंपरागत आहे ही कोसा जी आहे खिलार, का आजच म्हणून नाही, आमच्या आजा पंजापासून बैल आहेत ह्या जातीची.
बरं बरं. ह्या प्रकारची.
हो, हा प्रकार आहे. ही म्हणून एवढंच नाही, बैल दोन दोन तीन तीन एका एका बैलात बसायजोगी इतकी मोठी बैल होती.
बरं, पहिली.
हो, टाचा वर करून बैला सापटी घालावं लागत होती, खेळ घालावा लागत होती.
हां हां. हं, हं, हं. हा किती वयाचा असताना घेतलाय?
हा नऊ दहा महिन्याचा असताना घेतला.
नाव दहा महिन्याचा.
हो हो, सर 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 सर
कुठून घेतला हा वासरू मुळात?
हा वासरू करगणीतनं घेतलेला.
बर.
हो,
करगणीत वासरू घेतले त्यावेळेला आपली ओळख झाली का, भेट झाली का?
आपली भेट झालती बहुतेक.
बर, झाली होती.
हो
आठवतंय?
हो हो हो
वासरू कुणाच्या गायचं नेमकं चौकशी केली होती का?
हो, आता त्यांचा नंबर आहे माझ्या मोबाईलमध्ये.
बर
आपलं कोरेगाव रहिमतपूरचा जोडीदार आहे, त्यांच्या गाईचं वासरू.
बर. कोरेगाव रहिमतपूरचे जोडीदार आहेत काय?
हो हो हो,
बर बर. मग कोणत्या बैलाचं वासरू?
अण्णाच्या बैलाचा,
कोणता अण्णा?
सतीश अण्णा होनराव, हिवरगावच.
शिंगमोडक्या बैलाचं.
हो हो हो
त्यांच्या घरातला जो पहिला बैल आहे तो.
हो हो.
आता अजून साधारण किती वर्ष चालणार बैल?
साधारण आता वर्ष म्हणजे बैल लय अग्रेसिव्ह आहे.
हां.
बैल तसं आता लगे लगे तर बंद होत नाही, पण आपण आता दोन वर्षांचा आपला पालखीला झुपायचा नाद आहे आपला.
आणि पालखीचा नाद कधीपासून आहे?
पालखीला काय का मानच आहे आपल्याला, बरेच दिवस झालं कायमचाच मान आहे.
पालखीला बैल तयार करण्या पाठीमागचा उद्देश काय नेमका?
उद्देश काहीच नाही, सेवा करायची एवढाच उद्देश देवायचा.
फक्त सेवा.
हो, फक्त सेवा, बाकी काय सुद्धा नाही. आणि आता ही का तयार करायचं तर सगळं जागच्या जागेला आहे.
त्यामुळं ह्यालाच जोड लावायचा. आता चाप लावायचा दोन वर्षानं, जोड टाकायचा.
पालखीला बैल कायमचे असतात? तरी किती वर्षापासून?
हो, कायमच्या. बरीच वर्ष झाली पालखीचा मान आता जवळजवळ दहा एक वर्ष होत आलं, पण त्याच्या अगोदर पण बैला पहिल्यापासून आजा पंजापासून बैल आहेत पिढांची.
बर. माऊली बघा कुठंपर्यंत कुठून येत आहेत बैलाला?
गाया लांब सांगली, कोल्हापूर, कराड, इकडं पुणे भाग, बारामती.
हे पूर्वी असा प्रचार प्रसार होता का?
पूर्वी प्रसार पण नव्हता, इतका प्रचार नव्हता आणि गावी गावी बैल होतं, त्यामुळं वाहनाचा प्रकार नव्हता. आणि आता ही सुविधा निघाल्यामुळं कुठनं पण कुठं आता मागल्या महिन्यात यवतमाळचा गया आलती, यवतमाळ सहाशे पन्नास किलोमीटर आपल्या इथून.
हं, हं. बर बर. बर बर. या बैलाकडेच का?
हो हो.
माऊलीभाऊ धन्यवाद माहिती दिली त्याबद्दल, मनापासून तुमचा आभार आहे. आता किती आहेत बैल तुमच्याकडे अजून?
आता बारक्या मोठ्या कसं सात आहेत, सात.
सात बैल आहेत.
हो, दोन ब्रेडिंगचे, दोन पालखीची, बारके दोन वासरण, जुना एक रिटायरमेंट बैल.
हां. जुना पण आहे आणि काळा पण आहे तुमच्याकडे.
हो हो.
काळा घेऊन या भाऊ.
अरे
चल, नाव काय ठेवले बैलाच?
ठेवू का?
शिवबा.
हट रे. हट हट हट.
गाईवर भरत आणि एकट्याला धरू देतोय.
एक त्याला नाही गाई भरवताना धरू दे.
हां हां हां.
आणि असा शांत आहे, असा काय करत नाही.
हां. बांधा.